महत्त्वाची बातमी, इराण इस्रायल युद्धाचे परिणाम हे आता सोन्यावर झालेले आहेत. सोन्याचा दर विक्रमी 78,500 रुपयांवर गेला आहे. एकाच दिवसात भाव 1000 रुपयांनी वाढलेले आहेत. काल एक तोळा सोन्याचा भाव 77,500 रुपये इतका होता, तर दिवाळीपर्यंत सोन्याचा भाव 80,000 पर्यंत जाईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारातच भाव वाढलेले आहेत. सोन्यातनं हे खाणीतनं सोनं काढणंही कॉस्टली होत चाललं आहे, त्यामुळे हे रेट वाढत आहेत. आणि गुंतवणुकीसाठी सुद्धा काही देश आणि इन्स्टिट्यूट्स, फायनान्शियल इन्स्टिट्यूट्स त्यात गुंतवणूक करत आहेत, त्यामुळे मागणी वाढली आणि त्यामुळे रेट वाढत आहेत.
त्यात सोन्याचे दर कसे वाढत गेलेले आहेत ते देखील पाहूयात. खाणीतून सोनं काढण्याच्या दरात वाढ झालेली आहे. आखाती देशांमधील घडामोडींचा यावर परिणाम होतोय. सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय म्हणून सोनं वधारलंय. जागतिक पातळीवर मोठ्या प्रमाणावर गुंतवणुकीमध्ये वाढ झाली आहे. 2024ला 78,500, 2023ला 63,203, तर 2022ला 55,017 रुपये प्रति तोळा इतकं सोनं होतं. 2021ला 48,099, 2020ला 50,151, 2019ला 39,108 रुपये इतका प्रतितोळा सोन्याचा दर होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.